रिक्षाचालक कलीमुद्दीन शेख हे रात्री अकरा वाजेच्या सुमारास पखाल रोड येथे प्रवाशांना सोडून उभे होते. या दरम्यान संशयित दुर्गेश सोमनाथ मुळे हा त्याच्या अन्य दोन अल्पवयीन सहकाऱ्यांसह तिथे आला आणि रिक्षा चालकाला दमदाटी करून त्याची लूट केली. त्याच्याकडील बारा हजारांचा मोबाईल आणि दोन हजारांची रोख रक्कम लुटून दुर्गेश मुळे आणि त्याच्या दोन सहकाऱ्यांनी पळ काढला. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अंमलदार समीर शेख यांनी द्वारका भागात शोध मोहीम राबवित या तिघांना ताब्यात घेतलं.
अ, साधारण एकच्या सुमारास एक रिक्षा चालक भाडे सोडून उभा राहिलेला होता, तर त्याला अनोळखी तीन इसमानी येऊन त्याच्याकडून मोबाईल आणि दोन हजार रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन ते निघून गेलेले होते. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन मुंबई नाका येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आमच्या डीबीच्या टीमने गोपनीय बातमी काढून त्यातील गेलेला माल आणि तीन आरोपी या तिघांनाही अटक करण्यात आलेले आहे. माल शंभर टक्के रिकवर आहे.
दोन अल्पवयीन मुलांना समज देऊन त्यांना पालकाच्या ताब्यात देण्यात आले. अवघ्या चोवीस तासात गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली. गुड्डू शेख, Disha News, Nashik.